नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. एका ताईंची कमेंट आली होती की केसांसाठी मी काय करते, प्लस अजून एक होती की केस गळतात तर त्यासाठी काय केलं पाहिजे. तर मी काय करते केसांसाठी तुम्हाला सांगते. एक तर केसांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल आहे, म्हणजे सगळ्यात म्हणजे बेसिकच आहे तेल. तर जेवढं जास्त आपण तेल लावून ठेवू तेवढं चांगलं आहे आपल्या केसांसाठी. म्हणजे आता माझं बघा, मी कधीतरच आठवड्यात म्हणजे आठवड्यातनं एकदाच धुते केस, ते पण सेकंड डे तेवढं बिना तेलचं असतं, म्हणजे ज्या दिवशी धुतले त्या दिवशी एक आणि दुसऱ्या दिवशी एक, म्हणजे दोनच दिवस. पूर्ण आठवडाभर माझ्या डोक्यात तेल असतं. आणि तेल पण कोणतं लाव लावते तुम्हाला सांगते, खोबरेल तेल. म्हणजे आम्ही लहानपणापासून आत्तापर्यंत फक्त खोबरेल तेलच वापरले, कुठलंच वासाचं तेल वगैरे वापरलं नाही आहे. मोस्ट ऑफ the time डोक्यामध्ये माझ्या तेलच असतं, मी तसाच शूट करते, कारण मला जास्त सारखं धुवायला नाही आवडत, कारण सारखं केस धुतल्याने खराब होतात केस, त्यामुळे मी जास्त धुवत नाही. ते एक मेन कारण असतं की जेव्हा जर आपण जास्त सारखं केस धुवत असू ना, तर जेवढं तुम्ही जास्त शॅम्पू कराल केसांना तेवढं जास्त ते खराब होणार, डॅमेज होणार केस. त्यामुळे आठवड्यातून एकदाच धुवायचे आणि आठवडाभर तेल लावून ठेवायचं. आणि समजा आपल्याला खाली तेल नको असेल तर ॲटलिस्ट आपण इथं माथ्यावर तरी तेल लावून ठेवायचं, कारण मुळांना तेल असलं पाहिजे आणि त्यामुळे मुळं पण हेल्दी राहतात आपल्या केसांची आणि केसांची ग्रोथ पण चांगली होते. आणि दुसरं एक कारण होईल तेवढं केस बांधून ठेवायचे. आणि माझं शॅम्पू पण कोणता वापरते तुम्हाला सांगते, डव शॅम्पू वापरते, ते पण सॅचेट असतात ना ते दोन रुपयेवाले ते, आणि एक सॅचेट बास होते एका वेळच्या धुण्याला, आणि आठवड्यातून एकदाच धुते मी. तर तेच एक कारण असेल की केस जरा चांगले आहेत माझ्या. आणि आपण कसं जेव्हा जेवढे जास्त केस कट करू तर आपल्याला केसांची ग्रोथ पण दिसत नाही. त्यामुळे मी कशी करते, सहा महिन्यातून एकदा, वर्षातून एकदा फक्त शेंडे कट करते, ते पण खाली जर समजा दोन शेंडे असं दिसत असतील तर ग्रोथ थांबते ना केसांची, मग त्यामुळे तेवढं शेंडे कट फक्त करते. खरं आमच्या मम्मीला ते पण आवडत नाही केलेलं, एवढी ओरडते. लास्ट टाइम मी करून आले होते, जरा दोन दोन शेंडे दिसत होते, मग तेव्हा म्हटलं थोडंसं कट कटिंग करूया केसांची. फक्त शेंडी कट केले होते, म्हणजे हे खालचे खालचे आहेत ना एवढे एवढे एवढेच केले होते, तरी पण आमची मम्मी किती ओरडली मला. आणि जे तेल आहे ना खोबरेल तेल, त्यामध्ये काय करायचं, मेथीदाणे आणि कढीपत्त्याचे पानं आहे ना ती पण आपल्या केसांसाठी चांगले असतात. मग लास्ट टाइम मम्मी मी vlog पण केला होता, त्यामध्ये जर बघितलं असेल तुम्ही तर मम्मीने कढीपत्त्याचे पानं टाकून तेल गरम केलं होतं आणि नंतर ते थंड तेल झाल्यावर बॉटलमध्ये भरून ठेवलं होतं, मग ते आपण तेल वापरतो. तर अजून पण आहे, मी सियावी हांडला पण तेच वापरते. प्लस आपण त्यामध्ये आवळा पण टाकू शकतो, पण लास्ट टाइम आवळा घरी नव्हता त्यामुळे मम्मीने फक्त कढीपत्ता टाकून केला. तर मेथीदाणा, आवळा, मोठा आवळा जो केसांसाठी चांगला असतो तो, आणि कढीपत्ता आणि आपले जास्वंदाचे फुलं असतात ना ते टाकून पण आपण तेल तयार करू शकतो खोबरेल तेलामध्येच. तर हे तेलसुद्धा आपल्या केसांसाठी चांगलं असते. मग आमची मम्मी कशी करून ठेवते, मग तेच आम्ही तेल वापरतो. आणि ते एक कारण असे तेल आणि जास्त न धुणं, तर ह्या दोन, आणि केस आपण जास्त जास्त बांधून ठेवणं. आणि दुसरी गोष्ट वेगवेगळे शॅम्पूज आपण न वापरणं हे एवढं मेन कारण आहे की केस चांगले आपले राहतात. तर एकच प्रकारचा शॅम्पू वापरा आणि एकच प्रकारचं खोबरेल तेल वापरा. ते मोस्ट ऑफ the time केसांमध्ये तेल असेल ना तर आपली केस चांगली राहतात. जेवढं तुम्ही केसांना असं सुकं सुकं ठेवाल ना तर ते त्यांना पोषण मिळत नाही केसांना, त्यामुळे केस जास्त मग एकदम पातळ होत जातात आणि मग गळायला लागतात. आणि हे जे तेल आहे ना ते असं नाही की आपण लेडीजच वापरायचे, तर लेडीज असो, जेंट्स असो, लहान मुलं असो, म्हणजे घरातल्या इन शॉर्ट सगळ्यांनीच वापरलं तरी चालते, कारण नॅचरल आहे, त्यामध्ये काही नुकसान नाही आहे, कुठलं केमिकल नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनीच वापरू शकतो. सियानी विहानचं काय करून ठेवले बघा,
थांबा दे इकडे.
विहानू बनवले, विहानू
ह्यानं नाही गलू, हे ह्याचे नाव क्यूटू आहे, क्यूटू.
क्युटी.
हा
बघू बघू बघू,
थांब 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 थांबा थांबा. विहान इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. क्लिप पण लावलेत नाही बघ आगाऊ.
इकडे बघा. ओ my God, ए बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, वाव, बघू बघू बघू, आहा छान आहे बाई.
थांब थांब थांब. इकडे तुला जायचं बघू. आहा छान आहे.
राऊंड राऊंड फिर, राऊंड.
राऊंड राऊंड फिर, गोल गोल फिर, गोल गोल. आमच्या घरात एक गर्ल आल्या, गर्ल आल्या, छोटीशी गर्ल.
माझी छोटी इकडे बघू, छोटी इकडे,
अरे अरे थांब थांब थांब. निघला
हे इकडे.
निघते फिर गोल फिर, गोल फिर. हा अजून एकदा गोल फिर. ए असं गोल फिर, इकडे येऊन गोल फिर, इकडे गोल फिर, गोल फिर, गोल फिर. वाव! आमच्या घरात गर्ल आली आहे. चला चला हात धर, स्कूलला जायचं.